तुमच्या जमिनीवर अतिक्रमण झालंय का? मग हे कायदेशीर उपाय ताबडतोब जाणून घ्या. 1. पुरावे गोळा करा. सातबारा उतारा, खरेदी खत, नोंदणी कागदपत्रे, फोटो, व्हिडिओसारखे. 2. महसूल विभागाकडे तुम्ही तक्रार करू शकता. तहसीलदार, SDM यांच्याकडे अर्ज करून मोजणी व पंचनामा देखील करू शकता. 3. पोलिसात तक्रार. BNS section 355 अंतर्गत Criminal Trespass, अनधिकृत प्रवेश. BNS section 355 अंतर्गत House Trespass, जमिनी वा घरात जबरदस्ती घुसणे. BNS section 324 अंतर्गत Mischief, मालमत्तेचे नुकसान. 4. CrPC तरतुदी दिलेल्या आहेत. CrPC section 154 अंतर्गत पोलिसांकडे FIR दाखल करण्याचा अधिकार आहे. CrPC section 156(3) FIR नोंदवली नाही तर दंडाधिकारी, मॅजिस्ट्रेटकडे तुम्ही तक्रार करू शकता. CrPC section 145 जमिनीवरील ताबा, शांततेच्या वादात दंडाधिकारी आदेश देऊ शकतो. 5. न्यायालयीन उपाय. सिव्हिल कोर्टात Possession and Injunction Suit दाखल करू शकता. Order 39 Rule 1 2 CPC नुसार तात्पुरता मनाई आदेश मिळवता येतो. हक्काची जमीन परत मिळवायची असेल तर कायदेशीर पावलं उचलायला अजिबात उशीर करू नका. फॉलो करा माझं पेज.